संजय राऊत यांचे काँग्रेस नेत्यांनी केले स्वागत. जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांनी राऊत यांची बंद खोलीत चर्चा, जयंत पाटील उपस्थित. SANGLI लोकसभेची जागा शिवसेनेला गेल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी तीव्र आक्षेप नोंदवला होता. यावरून टोकाचे वाद देखील झाले. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. यासाठी शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत हे SANGLI त दाखल झाले आहे. SANGLI तील एका हॉटेलमध्ये राऊत आले असता या ठिकाणी काँग्रेसचे नाराज असलेले जिल्हाध्यक्ष आणि आमदार विक्रम सावंत यांनी राऊत यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यावेळी राऊत आणि सावंत यांच्यामध्ये बंद खोलीत चर्चा सुरू आहे. शिवसेनेने SANGLI च्या जागेबाबत पुन्हा विचार करावा अशी विनंती करण्यासाठी जिल्हाध्यक्ष आल्याची शक्यता आहे. दरम्यान शिवसेनेच्या आजच्या रॅलीत महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील हे सहभागी होणार आहेत. राऊतांच्या भेटीवेळी शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते उपस्थित आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.